Hello guys, welcome back to my channel Shindeshahi vlog. Actually एक वर्षानंतर मी आता व्लॉग शूट करत असेल, बरोबर ना?
हो.
एक वर्ष तरी झालंय. पण मी तेव्हा व्लॉग करायची, हे पूर्ण फॅमिली व्लॉग असायचे, जसं की मी दिवसभर काय करते किंवा कुठे फिरायला गेले तर ते व्लॉग असायचे. पण आज आपण काहीतरी नवीन स्टार्ट करूया म्हणून आज मी करणार आहे मम्मीवर प्रँक. तर आम्ही आता पहिलाच माझा हा प्रँक व्हिडिओ आहे, तो मी प्रँक शूट करणार आहे मम्मीसोबत. आता एवढे दिवस मी विचार करते काय करू काय करू, आणि मम्मी माझी काही सिरियस म्हटलं तर खूप हायपर होते. सो मी जरा पहिला स्टार्टिंगला छोटावालाच प्रँक करणार आहे तिच्यासोबत. सो प्रँक असा आहे की मी माझी चैन हरवली आहे असं तिला सांगणार आहे. आणि आता चैन हरवली तर त्याच्यात एवढं मोठंसं काय असं तुम्हाला वाटेल, पण ही चैन माझ्या मम्मीने मला जवळजवळ 8 ते 9 वर्ष झाले ही मला बर्थडेला गिफ्ट केली होती. ही चैन आणि हे पेंडन, एक अंगठी पण आहे पण ते आता घातल्या नाही आहेत. सो ह्या तीन गोष्टी तिने मला बर्थडे गिफ्ट म्हणून दिल्या होत्या आणि ती जर गोष्ट मी गेली 8-9 वर्ष अशीच गळ्यात घालून आहे, मी ती काढली नाही एकही दिवस. इवन फंक्शन्स असेल तर मी कधीतरी काढली असेल, बट जास्त मी कधीच ते काढलेलं नाहीये. त्यामुळे ती तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एवढी महत्त्वाची गोष्ट मी हरवली म्हटल्यावर तर माझी वाटच लागणार आहे. आणि ह्या प्रँकमध्ये ही मला सपोर्ट करते म्हटल्यावर हिचं पण बरोबर होणार आहे कळल्यावर. बट ठीक आहे, आपण काहीतरी ट्राय करूया नवीन. सो मी आता जाते, मम्मी बाहेर बाल्कनीत बसली आहे, सो तिला ही काहीच आयडिया नाही आहे. आणि आपण आता तो प्रँक करूया. आधी पहिले आपण चैन काढूया आणि मग आपण सुरुवात करूया. भेटूच जरा वेळ, मला कॅमेरा वगैरे हाईड करावा लागेल. सो आपण ते 2 मिनिटात आपण परत भेटूया. सो परत एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की आता हा जो आपण व्हिडिओ बनवतो तो प्रँक व्हिडिओ आहे. सो प्रँक व्हिडिओ म्हटल्यावर रिअल त्यांचे रिॲक्शन्स येतील किंवा रिअल गोष्टी आपल्याला समजणार की ते लोक कसे रिॲक्ट करतात किंवा काय. सो मी मालवणी मुलगी आहे, कोकणात राहणारी मुलगी आहे, त्यामुळे माझे फॅमिली मेंबर्स इवन आम्ही सुद्धा, मी मम्मी घरात मालवणीतच बोलतो. मराठी भाषेचा आम्ही खूप कमी वापर करतो, म्हणजे घरात बोलण्यासाठी. घरात तर आमचं तेच चालू असतं मालवणी. त्यामुळे व्हिडिओ पण ऑलमोस्ट माझे मम्मी किंवा मावशी जे बोलतील ते मालवणीतच बोलतील. त्यामुळे मालवणी लोकांना किंवा आपल्या कोकणातल्या लोकांना तर हे समजेलच लँग्वेज, पण जर कोणी बाहेरचे माझे व्ह्युअर्स असतील त्यांना जर मालवणी नाही समजलं तर त्यासाठी खरंच I am sorry, कारण हा आपण व्हिडिओ स्क्रिप्टेड नाही बनवत आहे, तो रिअल रिॲक्शन्स घेतोय. त्यामुळे मी त्यांना नाही सांगू शकत की तुम्ही मराठीत बोला, आपण व्हिडिओ बनवतोय. मी आधी जे व्लॉग्स करायचे त्याच्यात मी त्यांना सांगायचे की मराठीत बोला, कारण तो आपला नॅचरल व्हिडिओ होता की आपण फॅमिलीमध्ये कसे राहतोय, काय करतो दिवसभराचा हा व्हिडिओ. हा आपण आता लपून छपून करणारा व्हिडिओ असतो, त्याच्यात आपण काहीच सांगू शकत नाही त्यांना. पण मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन की मी मराठीतच बोलू, म्हणजे तुम्हाला ॲटलिस्ट तेवढा अंदाज लागेल की समोरचा काय रिॲक्ट करतोय. आणि आमची मालवणी भाषा एवढी काही डिफिकल्ट नाही आहे की तुम्हाला समजणार नाही, उलट तुम्हालाही आवडेल. सो प्लीज नक्कीच व्हिडिओ बघा, पूर्ण बघा शेवटपर्यंत. फर्स्ट माझा अटेम्प्ट आहे आणि तुमच्या सपोर्टने मला असे बरेच सारे व्हिडिओ बनवायचे आहेत, प्रँक व्हिडिओ. पहिले फॅमिली, then आपण आउटसाईड व्हिडिओ सुद्धा बनवायला स्टार्ट करू. बट आधी हा व्हिडिओ सक्सेसफुल करा, फुल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, then आपण नेक्स्ट व्हिडिओकडे जाऊ. Thank you. आपली चैन काढून झालेली आहे, गळा रिकामी झालेला आहे. आता ही आपण इथे कुठेतरी लपवूया आणि चला आत जाऊयात. माझं इथे फिश टँक आणि फ्लॉवर पॉटच्या मागे मी हा कॅमेरा हाईड करते आहे. रिया, जरा तिथे बसून बघ. Okay, done. तुला दिसत नाही ना? ओके, तर आपण आता मम्मीला बोलवूया. मम्मी आता बाहेर आहे किचनमध्ये, सो मी तिला हाक मारते आणि तिला बोलवते. सो आपण आता तिची रिॲक्शन घेऊया. Ready ready, all the best Riya. Start करूया. आता मी मम्मीला बोलवते. Finger crossed. बस रिया माझ्या सपोर्टला. मम्मी ग मम्मी, इकडे ये जरा. ये.
काय ग? काय काय ग? काय ग?
तुला एक सांगायचं होतं जरा.
हा. काय काय
सांगायचं होतं.
काय काय बॉयफ्रेंड बी बघितलास की काय?
अगं नाही.
नाही म्हणजे काय नाही, आपलं नवीन नवीन वर्षात आपलं काय, आधी दिदी आहे लग्नाची.
बॉयफ्रेंडचं नाही.
नाही, आता दिदी आहे लग्नाची, आपली बॉयफ्रेंड बिफ्रेंड बघेल आणि आपलं सांगेल.
बॉयफ्रेंडचं नाही ग.
मग मग काय? आता पटकन बोल, काय आलं रिया?
मला काय माहिती?
हा?
मला काय माहिती?
आता बरोबर दिसत, मी बाहेर गपचूप बसलेले तिथे ना.
मोबाईल तरी ठेवतो बाजूला.
तर तू आता येऊन बसले तर तू सांगत नाही असं तर काय ते दीदीचा बघितला दीदीने फोन मग. हा, अशी काय असं काय बोला तसं बरं झाला काय? अगं बाई सांग जरा, मी सिरियल बघत होते. हॅलो, बहुतेक दीदीचंच काहीतरी असणार.
नाही ग, माझ्याबद्दल आहे.
आता तुझ्याबद्दल आहे तरी विचारलं तर नाही काय सांगते. आता तुझ्याबद्दल आणि काय असणार? कामावर जाणार आहेस उद्यापासून?
चैन हरवली.
काय? कधी? मग सकाळपासून मी बघितली नाही, माझं लक्ष नाही काय तुझा तो.
एक टी शर्ट वर दिसला.
अगं पण कशी हरवली? कधी कधी हरवली?
काल ते प्रोग्राम मध्ये कुठेतरी हरवली वाटतं, भेटत नाही. सकाळी आंघोळीला गेली कळालं.
अगं पण आंघोळीला मग मी कशी बसले बघितलं नाही मग सकाळपासून? तुला माहिती होतं? कशी हरवली कशी पण अशी? आता एक सोनं किती महाग झालंय, तुला काय सांभाळता येत नाही ती व्यवस्थित? आता ती एक चेन करायला किती, एक तोळ्याची चेन होती ती. आता किती बिना चेनीचीच राहत आहे. तर दीदीचं आता लग्न करायचं आहे. राहू दे, तशीच राहता.
मुद्दामून नाही पडली कुठे तर, मी मुद्दामून थोडी हरवली.
पण तुझी आता तुला मी काल सांगत होते, तू 31ला तू पार्टी करायला गेली असेल इकडे तिकडे.
तुझ्यासोबतच होती मी, कुठे गेली पार्टी करायला?
मग ती मग गार्डन मध्ये गेली तर पडली असणार तिथे. हा, एका जागेवर बसत त्यांना बसत नाही काय नाही. हा, आता स्वतःचे पैसे साठतील ना. ही मग मी घातलेली होती चेन तुला.
अगं काय झालं? कशाला भांडताय एवढी? कशाला मोठ्यान बोलते ग? काय झालं?
अगं पण भांडता म्हणजे बघ आता ती मी चैन का घातलेली होती केव्हापासून, लहानपणापासून चैन आलेल्या गळ्यात, ती कधी त्यांनी काढूक नाही.
जाऊ दे ग, आता काय मुद्दाम नाही टाकली.
हो, मुद्दाम नाही टाकली ती काय
मुद्दाम टाकायला काय लहान आहे? जाऊ दे, आता पडली असेल काय.
अजून का
बेंटेक्सची होती काय ती 10 रुपयाची?
पडली ती, मी काय मुद्दामून थोडी टाकली.
मुद्दामून टाकली नाही, पण आपण आपल्या वस्तू मग घरात रोजच्या घालायच्याच नाही ना.
आणखी जा फिरायला.
फिरायला गेली नव्हती, फिरायला आमच्याबरोबर
अरे तू कशाला गे?
तू कशाला थांबतो फिरायला?
गेलेली आता.
तू आगी तेल कशाला ओततो सारा दूध?
तू कशाला बघित एक तर ह्या होता.
जाऊ दे आता, तिने काय मुद्दाम टाकली नाहीये, राहू दे आता. पडली त्याला काय करणार?
तशी ती चैन मी आता हे करून मोडून तिला दुसरी करणार होते, कारण ती खूप वर्ष झालेली म्हणून थोडी. मला दुसरी नवीन डिझाईनची करूया काहीतरी दीदीच्या लग्नाच्या वेळेला.
तर सोनं किती महाग झालंय आधी.
जाऊ दे, एका काय काय फरक पडता. जाऊ दे, या सगळा बोललेली आहे तिने माका नवीन वर्षाचा.
आता बेंटेक्सची
लोका नवीन वर्षाचा काय काय देतात, कोण कोण काय आणता, कोण काय आणता
आणि नवीन वर्षाचं हिनी हे केलं.
नवीन वर्षाचा. पण लोक देतात ना नवीन वर्षात कोण काय काय आणतात बाई, मग हे कसं जाऊया तिकडे जाऊया. हा,
नवीन वस्तू घेतात, यांनी जुनी वस्तू हरवली.
जुनी वस्तू हरवून टाकल्या.
आता उद्यापासून बेंटेक्सचीच.
हो, आता नाही नेतली इकडे वस्तू ती मी घातलेली होती तुका, ती स्वतःच्या किमतीचे करतात ना.
बस बस.
आणि तुला पण माहिती होतं, तू पण नाही सांगितलंस.
एकाच मायेचे मणी दोघं पण, सांगणार काय? दीदीला साथ दिली.
आता त्याका काहीतरी जावचा असला घालूचा, आता खोटे घालूचा, तुझी का काढून दे का जाताना घालू काहीतरी पहिला का परत त्याला काढून तुझी नवीन कधी सर.
हो.
तुझी असं तर ती काय घालू तो सर. मग इतक्यात मी करूच ना, दीदीच्या लग्नाच्या वेळेला त्याका करतलो होतोय. आता अर्धे पैसे तू दे, अर्धे पैसे मी घालून करू गई. आता काय करतोय, कसा उघडं ठेवतलंय काय? पण माझं मला बघ, सकाळपासून लक्ष नाही त्याच्या गळ्याकडे कसं. मी आधी कामात तुमका जॉब बोलायला, मी आपल्या गडबडीत होतो. उठला आधी किती आता. अगं पण तुका चैन हरवली तर नीत कशी लागली?
पुढे ये तू, मम्मी दिसत नाही.
हा, अगं पण तुका चैन हरवली तर नीत कशी लागली का आधी माका सांग. 11 वाजता बरोबर उठला मी बाजारात जाताना. मग त्याच्यामुळे माका बघू ना, मी गेल्या बाजारात नाही तर आणि आंघोळ बिंघोळ केली त्याच्यानंतर केल्यान. बघलंय का मी आधी गळ्यात होती काय नाही होती ती. जाऊन दे आता, चल मला दे. गेली ती गेली, चल असा नाही. माझा आता फुकटचा या आता.
चल येतलय ना तू कार्यक्रम बघू येतलय वा, आज शेवटचा दिवस.
नाही गो बाई, मुडत नाही आता, शेवटचा दिवस.
जाऊ दे आता काय, गेली ती गेली, गेलेली वस्तू आता काय परत येतली?
गेली ती कशी, पण काय करू गई ना, ते मुद्दाम करू नाही, पण जीवार ते किती कटकट कर ह्या करून केलेलं आहे ना मी. हा, खटपट किती काय याच्यासाठी करूची लागलेली माका. तेव्हा काय परिस्थिती तरी होती अशी की बाई पटकन चेन करू. तर दिदी केलेलं आहे, त्याच्या गळ्यात काय ना वाईट दिसा ना, म्हणून ते काय पण एक केलं, चैन एक केलं, अंगठे दोन.
टेन्शन घेऊ नको, जाऊ दे.
आणि परत पेंडंट आहे का घेतलेलं आहे. बघूया कोणीला. दिसला जाऊचा नाही ना लगेच. आला.
अरे मावशी आली, ये गौरी.
काय बाई, बसला?
होय, बसलो बाई.
उशीर झालो मग. किती नाही, किती वेळ मेला कंटाळा येलो. अरे या जरासं पाणी आणतो.
पाणी दे ग मावशीला रिया.
कंटाळा येलो. किती वेळ झाला एसटी. मी म्हटलं तुम्ही आता जेवची राहतात काय काय.
त्यांका जोक दिलो.
थांब जरा 5 मिनिटं.
कार्यक्रम बघू येतल्यात गो तुम्ही?
मग ये बाई, आर्यन आपले माझा काय खरा नाही कार्यक्रम आता. जैला.
हो.
पप्पा पप्पा आता काय जैल काय झाला?
जेवलो.
असा काय चेहरो बिरो एक होता बरा नाही काय?
नाही जेवलो गो बरे. यांनी काल काय खय का रात्री चैन हरवल्या गळ्यातली.
कोणी?
चिनू.
वा.
खय काय माहिती काय हरल्यानंतर सांगाक नाही मग. रात्री कार्यक्रमाक आम्ही गेलो.
हा.
हा, जाताना गळ्यात होती का आम्ही 6:30 वाजता कार्यक्रमात गेलो, आर्यन तुका इलो. सगळी कार्यक्रमात गेलो.
बोलत नाही माका रात्री का?
ते काय
त्याका काय माहिती असताना, माकाच माहिती नाही, तुका काय माहिती असताना. मी रात्री कार्यक्रमासून घराकडे गेलो, पण येताना कोणी एक वाजला घराकडे येसर, तर कोण गळ्यात त्याच्या बघता खेका रात्री इलो आणि निघलो.
कार्यक्रमातच पडली माझी.
आणि काय माहिती, आणि सकाळी उठान ना उठा काय नाही, आता ताका चैन हरवली तर नीज बरी लागली.
हो.
माका रात्री माहितीच नाही, मी आपलं निजलं. पण आता माका कसा कळतं, सकाळी आता बेगिना उठला असता तर कळली असती ना माका चैन त्याच्या गळ्यात नाही ती. सकाळी मी उठलाय, माझा आवरलं, चिकन बिकन आणून गेलं, 11 वाजता उठला. तवसर मी बाजारात नाही गेलं, मी जेवण करीसर होतोय. जेवण आता आतापर्यंत जेवलो तरी सुद्धा मी बघूक नाही. आणि ही इली जेव, तुझी वाट बघलो, म्हटलं तू काय, तुका उशीर जातो, म्हटलं भूक लागली बाई जेवूया. मी जेवूक बसलो आणि तरी जेवून बसलो तरी ह्या सांग बघूक नाही याच्या गळ्याकडे किती बघतोय, माझ्या लक्षात नाही. हा? अरे किती ह्यांनी केलेली गो तेव्हा.
हो, आता आणि सोना किती महाग झाला, आता काय चेन करू या.
सोना किती महाग झाला गो. हा? आणि त्याका ह्याका केलेलं आहे ना, मी त्याका पहिले सांगतो तू चैन का दीदी सोनाक त्या केलं आणि त्या वाईट दिसाक लागला ना, ह्याचा नाही म्हणा, मग ह्याका केलं.
होय, आधी घातलेलं आहे मग नक्की जाताना कार्यक्रमा.
घातलेली, कुठे पडली मलाच नाही.
मग
रात सकाळी मला पण माहित नाही रात्री. आता आंघोळीला गेली तेव्हा गळा बघितला तर कळलं.
हा म्हणजे बघ इतक्या आता बघ म्हणजे इतक्या लहान लहान असा गो आता ह्या लहान असा काय सांगत आता, म्हणजे त्याका आता सांग, त्याका ताका तो रात्री माहिती नाही, सकाळी माहिती आता माका कशी माहिती असतली?
लहान लहान पोरासारख्या झालो. हो.
राहू दे बा, आता काय पडली त्याका काय करतले आता, आरडा काय.
आरडा
पडले ना झाला आता.
जाऊ दे आता, काय
ना पडली.
हो, ता काय या नाही.
टेन्शन घेऊ नको, जाऊ दे आता महाग आता, आता काय करूया.
हो सोना महाग किती आता नाही, मला एक तोळ्याची चेन म्हटलं तर करू किती आता?
एक ग्रॅम करूक शक्य नाही.
हा? एक ग्राम आता 7,000 रुपये, 70,000 रुपये तोळं झाला. हा? आणि तोंड पाडून बसा काय बरी जाईलो. अगं पण मी काय म्हणते, का टेन्शन व्हाय नको गो.
हो.
हा कारण आता तू जेयला बिला बरा. हा तरी सांगणार नाही माका बाई मम्मी ह्या झाला म्हणाल, त्याचा असं झाला असताला मम्मी जेवची नाही परत. आता जेयला रात्री अंगा ह्या जाता ना, जेयलो बिलो आणि आता बाहेर बसलो आणि आम्ही टीव्ही बघीत आणि हाक मारता काय झाला म्हणा. आता काय झालं कसं करताला काय आता त्यांका जेवक दिया मगो.
हो जेव दे, ती काय आता त्यांका मूड गेलं त्यांचं जेवचं.
होय आम्ही जेयलो, जया तुम्ही काय नाही
गेलो ना बरी इतकी आता वस्तू आता करूक शक्य हा.
करूक गावता गो आता अशी वस्तू करूक मिळणार नाही गो आताशे.
मग
हे आता कार्यक्रम काय गो मग मनात हे येत राहता ना. हा परिस्थिती बाय आपली ह्या असा आता परत सोनाच्या
होय तर. पहिले नेलंय ती आधी आठवाय तरी नक्की घातलेलं आहे मा घरातून जाताना.
आता सोना आणि आता परत सोनाच्या लग्नाचं परत गडबड हा मग परत सोनाच्या लग्नाचं नको या भाऊ. आणि ह्याका माहिती होता हा रात्री, ह्याका रात्रीच माहिती होता. ह्या सांगता काय बघ मागे आपली त्याची चैन हरवलेली ती घरात त्याची गावली, ह्याची हरवलेली घरातच गावलेली मग रस्त्यावर गावली.
रस्ता
हा रस्त्यावर.
त्यांच्या रोडच्या
आमच्या ते कुडाळात.
त्यांच्या रोड.
हॅलो काय हो? हा सांगतोय बघूया आता तो आज आधी असा काय जाग्यावर तो बघूया. तुमका काल सांगा काय चालला. हा बघतोय. हा हा सांगतोय.
हॅलो,
हा हा हा
शांत बस.
इथे मग अशी बघितलं तर मी उचलूक नाही बाबांचं.
धर.
अरे.
बारी.
तू बघ बघ तरी काढून ठेव. मग मनात जीव त्या गेलो असतो माझो अशा नदी.
एप्रिल.
हा? एप्रिल फुल आयो.
जाता आता मी.
हा, जाम ते का काय वाटलं तुका एप्रिल फुल की काय म्हणा?
एप्रिल फुल मी काय नाही.
तरी त्यांनी काढला नसतं काल त्यांनी घालू.
काल नाही, आताच काढून ठेवली. प्रँक करत होतो तुझ्या.
प्रँक म्हणजे काय?
मस्करी करत होतो तुझी.
ही बाई मस्करी, अशाने जीव गेला असता ना.
मला काय ना, सोन्यासाठी जीव जायत मला माणसांचो.
मस्करी कसली? कष्टाने केलेली होती.
शांत हो, मस्करी करत होतो तुझी.
मस्करी अति बाय मस्करी करत नको.
अगं, एखादा जीव गेला असता का?
अगं, आम्ही तिथे कॅमेरा लावलाय, व्हिडिओ करतोय.
अरे.
तिकडे लावलाय समोर.
अरे.
समोर आहे का इकडे कॅमेरा?
कप्पा आहे तो बघ.
अरे.
तो कळतो लोक स्वतः पत्र कॅमेरा असतो त्या मोबाईल तुझे तयार असतात नेहमी.
हो.
कळतं कसा?
मोबाईल काय असतात?
काय गो बाई तुम्ही शी.
सो आता प्रँक माझा सक्सेसफुल झालाय. शिव्या तर मी खूप खाल्ल्या सगळ्यांच्या. मावशी बिवशी होती म्हणून जरा कमी खाल्ल्या, पण <laughs> नाहीतर एकटी असती तर मी मेली असती. पण नशीब मी मुद्दामूनच मावशी वगैरे असतानाच प्रँक करायचं ठरवलं, कारण मला माहिती आहे जरा कमी ओरडा पडेल. बाकी कोण नाही तर ही बाजू घेते जरा, म्हणून <laughs> तिच्या समोरच केला. आणि ही चैन आहे, कुठेही गेलेली नाहीये, हरवली नाहीये, समोरच आहे चैन.
घाला ती गळ्यात ती घाला ती पहिली गळ्यात, कधी काढणार नाही.
ही बघ.
घाला ती पहिली, ती गळ बघ कसं दिसतात. पण लक्ष पण माझं तरी होय ना, कधी काढलं आणि ती कुठे बघतोय तरी आता सांगता आत्ता काढलं मी.
चिल, चिल, चिल,
अरे, चिल, ह्या.
हिला हिला सगळं माहित होतं. हिला बोल काहीतरी, मला एकटीलाच बोलते.
का सांग, पण कधी काढलंय की माझं लक्ष नाही कसं गळ्यात तुझ्या तो
तू नव्हती इथे, होती तेव्हा आम्ही बाहेर प्रँक ठरवला करायचा. हो, आता मगाशी काढली आहे.
हा, मग बरोबर. आहे मी.
हिला पण माहित नव्हतं आणि ह्यांना कोणालाच माहित नव्हतं. ही तर आता झाली आहे.
गेले त्यांना जोक घाला आधी.
मावशी आणि जेवायला आलेली, ह्यांना पण काही माहिती नव्हतं. सो हे लोक आज 31st आहे, न्यू इयर आहे. सो सगळ्यांना प्रँक व्हिडिओ मध्ये मी विश करायचं राहिलं. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सगळेजण त्याच्यासाठी आलेले जेवायला आणि त्याच्या सगळ्यांवर प्रँक करून टाकला. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच आपल्याला नवीन नवीन प्रँक व्हिडिओ करायचे आहेत सगळ्यांवर. माझी फॅमिली भरपूर मोठी आहे, सगळ्यांवर प्रँक करायचं. कोण आलाय? मला वाटलं अजून कोणतरी फॅमिली मेंबर आला, लगेचच त्यांच्यावरही करून टाकला असता. सिलेंडरवाला आले. पण ठीक आहे, आपल्या चॅनलला काय करायचं आहे?
Like, share, subscribe.
Okay, so सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हॅपी न्यू इयर सगळ्यांना. Thank you so much for watching.